काँग्रेसच्या राज्यामध्ये भारत हा आयातदार देश म्हणून ओळखला जात होता. भारताची ओळख निर्यातदार देश म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात झाली. पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये अन्नधान्य आयात केलं जात होतं, औषधं आयात केली जात होती, युद्धसामुग्री आयात केली जात होती, मोबाईल आयात केले जात होते, अशा अनेक गोष्टी. अहो, तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, लहान मुलांची खेळणीसुद्धा आयात केली जात होती. परंतु मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश निर्यातदार देश म्हणून देशाची ओळख ही जगासमोर यायला सुरुवात झाली. 21-22मध्ये भारत देशामध्ये जवळजवळ 40,000 कोटी रुपयाचं धान्य हे निर्यात केलं गेलं. 2023 अखेर भारतातून 2 लाख कोटीपेक्षा जास्त औषधांची निर्यात भारतातून इतर देशांमध्ये कंपन्या करायला सुरुवात झाली आहे. गेल्या 9 वर्षामध्ये भारतातून 24,000 कोटींची खेळणी ही सुद्धा जगभरामध्ये निर्यात करण्यामध्ये आपले भारतातील उद्योजक हे तयार झालेत. हे कशामुळे झालं आहे? तर हे नवीन घडलेल्या पॉलिसीजमुळे झालं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.